सुपारी घेतली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होत आणि आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण हाताळलंय आणि वारी वापूर वाटे लागले म्हणजे थांगा दिपा घेला वन दाण्या थाई से तुडे परकाय जेना तुंचे शिळा करर दंचर वाला त्या ठिकाणी नरतर दिदीकडे गेला अच्छा मंडळ ताला नक्की राहे तरी पाहाण्याने खूप करू याचा म्हणतो जगरा जाईल

dalam sesuatu betul dan kesan yang berbahaya itu lebih betul beranak-anak

त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास कशी पद्धत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जरा करताना दिसत आणि त्याच्यामुळे त्यांच्या फोकस मराठा समाजाच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे कायविषयी सॉल संदर्भात चर्चेच्या फेऱ्या झडत नाही यांच्या चर्चेच्या फेऱ्या राजकीय होत्या तर या संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे राजेश टोपेचा कारखान आलेले नेते संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे आंदोलन होत आहेत महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले आहेत त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या नोटंकीला महाराष्ट्रात मराठा समाज भूलणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं या देशात राज्यात प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याच्यामुळे माझ्यावर कोणी बोलायचंच नाही आणि म्हटलं तर त्याला व्यवस्थित स्तरावर टार्गेट करायचं आतापर्यंत आपलं चालू होतं मराठा समाजाच्या हितासाठी काहीतरी होत परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही तुम्हाला सत्तेची आस चाललेली आहे महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे कारण म्हणजे अनेकदा प्रश्न केला की ओबीसीतला आरक्षण द्यावं का प्रश्न करू हे पवारसाहेबांचा विचार आरक्षण मराठा समाजाला द्यावं का उद्धव ठाकरेंना विचारावे की नो मराठा समाजाला आरक्षण ओबीसी द्यावं का नाना पटोनेस नेत्यांना विचाराव येस की नो त्यांना आपण या क्षणापर्यंत विचारलेलं नाही तुम्ही विचारता फक्त देवेंद्र फडणवीसांना तुम्ही विचारता फक्त भारतीय जनता पार्टीला त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य माणसांना आता आपला फोकस मराठा समाजाचे प्रश्न नसून राजकारण झालेले पूर्ण लक्षात आले आणि तुम्ही आता फिरताना ते लक्ष देईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगावंस वाटतंय तुम्ही हे सगळं मराठा समाजाच्या भावनांचा खेळ झाला होता. हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी हे पुन्हा त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. जरा मी थेट सरकारला इशारा देतो. सरकारचा क्यू ज्या कुर्सीमध्ये आहे. ती खुर्ची आता आम्हाला भरपूरची आहे. त्यासाठी आता आम्ही तयारी करतोय. काय बोलतोय? नाही मी तेच म्हणालो ना. त्यांच्या मनात पोटात जे होतं. ते आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे. त्यांना सत्तेची आस लागलेली आहे फक्त बोलायचं काय मला काय सत्तेचं पडलेलं नाही अरे मग कोणाला चिरू लागणार आणि कोणाला पाडणार हा विषय कशाच आहे बरं कोणाला निवडून कोणाला पाडणार ना कोणाच्या बाजूला सुपारी घेतल्या चित्र झाला येई लागत आहेत आणि त्याच्यामुळे मला वाटत आणि मराठा समाजाने पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काहीही बोलायला त्या ठिकाणी अधिकार दिलेले नाही आणि त्याच्यामुळे खुशी घेतायत आहे ना या तुम्ही निवडणुका लढा पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला सदरन घटक पक्ष व्हा निवडणुका लढवा राज्याचे मुख्यमंत्री व्हा परंतु काय मला ते नको मला राजकारणाचा इंटरेस्ट नाही दृष्टीकडे पाण्याचं याला मांडणार त्याला पाडणार याला संधीवार खाली खुर्ची घेतात मला वाटतं हे मराठा समाजाला याचा उमर आणि त्या ठिकाणी खेळच आलेला आहे की आंदोलनाच्या मागचं सत्य आता लोकांच्या समोर यायला लागले आणि म्हणून मला आले मराठा समाजाचे त्या ठिकाणी लोक भेटतात फोन करतात त्यांनाही त्या ठिकाणी गुप्त होतंय आहे मराठा समाजांचा भावनांचा त्या ठिकाणी वापर करून सरांनी आपली राजनीती करतायत हे आता लोक बोलायला त्या ठिकाणी

त्यामुळे विरोध कोणत्या दिशेला आहे समर्थन कोणत्या दिशेला आहे हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसत आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये त्यांची अपेक्षा आहे त्यांना जेल मध्ये टाकावं पण आता काँग्रेस हळूहळू कमी होते कॅमेरे कमी झाले गर्दी कमी झाले तर पुन्हा जेल मध्ये गेले तर पुन्हा गर्दी पुन्हा लखलखाट लग पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात खडकता येईल आणि म्हणून त्यांचा आष्टार्थ असेल की त्या ठिकाणी त्यांना जेल मध्ये टाकावं परंतु त्या ठिकाणी जेल मध्ये फोन नसेल असेल अशी काही संविधानाने दिलेले निकष आहेत नियम आहेत कायदा असेल त्यानुसार होत असत कोणाला जेलमध्ये जायचं आहे म्हणून मग जेलमध्ये ज्याला कावीळ झालेली आहे त्याला जप दिसते आपण बघा की आता कोर्टावर तरी विश्वास पाहिजे आता देवेंद्र फडणवीस साहेब हे कोर्टाला डायरेक्शन देऊ शकतात का म्हणजे त्या ठिकाणी आता कोर्टाने तमाल पाठवले या देशात निष्पक्ष निष्पक्षपातीमध्ये काम करत यावर तर विश्वास ठेवा परंतु आता तुम्हाला अंकाराची एवढी डोक्यात खावा गेली तुम्ही पोलीस बांधायला तयार नाही तुम्ही सरकार बांधायला तयार नाही आणि तुम्ही आता त्या ठिकाणी कोण पण मागायला तयार नाही मला वाटत अबो वाव आहे परंतु त्यांना माहीत नाही मराठा समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचं खरं रूप आज त्या ठिकाणी उघड घडलेलं आहे मराठा मराठा आणि तुम्ही जे आहेत ते ती सरकारची भूमिका आहे नाही मला वाटत त्यांना जे म्हणायचं आहे आमची भूमिका त्या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब असतील देवेंद्रजी स्पष्ट भूमिका ताटातलं त्या ठिकाणी आम्ही नाही आरक्षण देण्याचं काम केलेलं आहे आता ज्या भरती झाल्या त्या सगळ्या भरत्यांमध्ये मराठा समाजाची मुलं आरक्षणाप्रमाणे समाविष्ट झालेली आहे आणि त्याच्यामुळे च्या आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण देण्याची मराठा समाजाची प्रश्न सोडवण्याची भूमिका आहे परंतु आता ओबीसीना मराठ्यांना आरक्षण द्या अशा विषय करायचा आणि मराठा आणि ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करायचा आणि या वादांना राष्ट्रीय कोणी त्यांच्यासाठी बाधा केली

मला वाटत त्या मानव हे अंधश्रद्धा निर्मूलन करणारे एक मोठे नेते कार्यकर्ते त्याच्यामुळे अंधश्रद्धेला ते पाहत नाही संबंधित डॉक्युमेंट त्या ठिकाणी संबंधित यंत्रणांकडे उपलब्ध करावे जे पाहायला त्यातलं सत्य बाहेर येईल आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर फरक जाईल खोटं बोलायचं पुन्हा पुन्हा बोलायचं खोटं खरं करायचं असं अगदीपेक्षा का एक त्या ठिकाणी राहिले या वक्तव्याला त्रुटुरा देण्याचं हे काम हिंदुत्वाला कमी होत होता मला त्या बैठकीचा अंतर्गत तपशील माहिती झाली विभागी नेत्यांनी एक आता आरक्षण जारी केलं भारतीय जनता पार्टीने वारंवार आरक्षणा संदर्भातल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत की कुठल्याही समाजाचा आरक्षण काढून समाजाला द्यायचं नाही त्याच्यामुळे आदिवासींचही आरक्षण त्या ठिकाणी परंतु ज्या ज्या समाजाला आरक्षण पाहिजे सवलती पाहिजे त्या पुरपूर देण्याची भूमिका भाजप सरकारची आहे आणि तीच भूमिका

परंतु भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहोत म्हणून एकत्र आम्ही त्याच्यामुळे विषयावर मतभेद मतभेद होऊ शकतात परंतु सगळं आमचा आलवेल आहे आम्ही एकत्रित एक ताकदीनं लढणार आहोत अमोल मिटकर यांनी काय करून हे पार्टी सवाल केलेला आहे फोन केले दोन दिवसापासून फोन करतो शेतकऱ्याच्या मदतीसाठी आपोला दिल्ल्यात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आता वेगवेगळी झाले आता त्यांनी प्रदर्शन प्रसारमाध्यमांना सपाट्यावर आणला आहे त्यामुळे आता हो दिल्लीमध्ये अजितदा घटक पक्षाचे प्रमुख आहेत अमित शहा आमच्या पक्षाचे जे जे नेते आहेत त्यांच्याशी विचार विनिमय करायला राज्य सरकारला मदत करायला नीती म्हणून चर्चा विनिमय करायला काय वेग आहे आता बोलताना एवढी यंत्रणा नाही आहे त्याच्यामुळे आदित्य हे घटक पक्षाचे नेते आहेत आमच्याकडे संवाद राहावा ही अमित भाईची भूमिका आहे त्या अनुषंगाने घटक पक्षाचे सगळे नेते भेटत असतात त्या ठिकाणी

इससे उन्होंने खत्म किया है गर्दी भी कम हो रही है वापस अभी यात्रा निकालने का वो वापस एक मुहिम चलाएंगे लेकिन मराठा यह राजनीतिक हो गया ये सत्ता का इनको अभी ज्यादा सत्ता की पड़ी है मराठा प्रश्न मराठा विषय में पंद्रह दिन में उन्होंने एक भी बात नहीं की है उसके ऊपर ना चर्चा उसके ऊपर ना डेलीगेशन ना इंटरवेंशन खाली किसको गिराना है किसको जिताना है तो क्या करेगा सत्ता के खींचेंगे कुर्सी खींचेंगे ये इसके बीच में ही वो घूम रहे हैं तो मराठा समाज की भावनाओं का खेल इन्होंने किया ये अभी स्पष्ट हुआ है मराठा समाज खुला है वो ये समाज के लिए कर रहे हैं ऐसा वो अभी टूट गए

माहिती तर्फे संघ आणि भाजपच्या बैठकीवर संजय यांनी टीका केलेली आहे कुठेतरी जे घोटाळेबाज आहेत त्यांच्यावर संघाकडनं आरोप केले होते आणि तेच आता जर सोबत घेता अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत करताना पाहिलं संजय राऊत येरादा बिनबुडाचे वक्तव्य करत असतात त्याच्यामुळे त्यांचं कुठलंही वक्तव्य आम्ही गांभीर्यानं घेत नाही आता त्यांनी आरोप करायचे दुसऱ्यावर

राजनीतिक बातें जाकर करने लगे है यही हमारे मन में उसके लिए दुख है जरा के हमारे दुश्मन ने जब तक समाज के लिए प्रामाणिकता से काम करते थे अब सब लोग राजनीति के ऊपर आके उनको समर्थन देते थे दे रहे थे लेकिन अभी जो जरांगी की मुहिम चालू है वो भारतीय जनता पार्टी और सरकार के खिलाफ है सरकार की कुर्सी खिंच है इसका मतलब महा विकास आगाड़ी की तो सत्ता कारण करना है जो समाज कारण था वो मराठा समाज के भावना के ऊपर खेल कर अभी वो सत्ता कार्य कर रहे हैं इसलिए मराठा समाज के मन में से वो उतर गए तो इसलिए उसकी अभी सब भूमिका राजनीतिक हो रही है आज भी आपके माध्यम से मेरा उनको आवाहन है कि आप मराठा आरक्षण का मराठी प्रश्न जो मराठा समाज का उसके ऊपर लेकिन आप राजनीति करोगे तो राजनीति सही का जवाब दिया है प्राचीन नाराज होते मला आता चर्चा काय आहे ॲक्च्युली काय झालं त्याचा माहीत आहे त्याच्यामुळे मी काही अंदाज पंच भाष्य करू इच्छित नाही की हो एवढंच नाहीत की अजितदादा आमच्या घटक पक्षाचे प्रमुख आहेत आणि अमित शहा आमचे प्रमुख नेते आहेत भाजपचे त्याच्यामुळे समन्वयाच्या दृष्टीनं किंवा भविष्यातल्या मार्गदर्शनाच्या दृष्टीनं ही भेट असू शकते हे आपण म्हणताय त्याप्रमाणे काही कन्फ्युजन असेल तेही वरिष्ठ नेत्यांना भेटून दूर करण्यासाठी या भेटीचा उपयोग होऊ शकतो Thank